नमस्कार. तुम्हाला माहीत आहे का की बऱ्याच जणांचे केस गळतात, केस पांढरे होतात, केसामध्ये कोंडा होतो आणि केस कोरडे होतात आणि यासाठी ते विविध उपाय करतात, पण मुख्य उपाय करायचा ते विसरून जातात की जो उपाय आपल्या दररोजच्या जीवनातला असतो. तर हा उपाय काय आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ हा शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी Dr.Mangesh Kale, संजीवनी आयुर्वेदच्या माध्यमातून आपलं जीवन हे निरोगी, आनंदी आणि दीर्घायुष्य कसं करता येईल यासाठी आम्ही सदैव तत्पर असतो. आजचा विषय आहे केस हे कोणत्या पाण्याने धुवावे. तर प्रत्येक व्यक्तीचं व्यक्तिमत्व हे त्याच्या केसामुळे खुलून दिसत असतं. आयुर्वेदामध्ये केस हा अस्थि धातूचा मलभाग सांगितलेला आहे, म्हणजेच ज्याचा अस्थि धातू हा उत्तम असतो त्याचे केस हे सुंदर, लांबसडक आणि काळेभोर असतात. तर हा अस्थि धातू म्हणजेच हाडं, ज्याची हाडं बळकट असतात त्याची केस ही उत्तम असतात. तर केस धुण्यासाठी आपण जे काही पाणी वापरतो तर आयुर्वेदामध्ये याला विशेष महत्त्व दिलेलं आहे. तर आंघोळीच्या वेळेस जे काही पाणी आपण अंगावर घेतो ते मानेच्या खालील भागावर हे गरम पाणी घ्यावं आणि मानेच्या वरील भागावर हे कोमट किंवा थंड पाणी घ्यावं. जर आपण मानेच्या वरील भागावर जर गरम पाणी घेतलं तर त्याचा परिणाम हा आपल्या डोळ्यावर व आपल्या केसांवर होत असतो. आयुर्वेदामध्ये आंघोळीला खूप महत्त्व दिलं आहे. या आंघोळीमुळं आपल्याला एक ऊर्जा प्राप्त होते, आपल्या अंगामध्ये एक उत्साह येतो, आपला अग्नी प्रज्वलित होतो, आपली कांती म्हणजे वर्ण वाढतो. आपण केस धुताना विशेष काळजी घेतली पाहिजे. तर केस धुण्यापूर्वी आदल्या दिवशी आपण केसांच्या मुळाशी म्हणजे आपल्या माथ्याला, स्काल्पला कोमट खोबऱ्याच्या तेलानं हलकं मसाज करणं गरजेचं आहे. आणि हे मसाज केल्यानंतर त्याला टर्किश टॉवेल गरम पाण्यात बुडवून एक 10 ते 15 मिनिटं त्याला हलकी वाफ देणं गरजेचं आहे. यानंतर दुसऱ्या दिवशी केस धुताना अगोदर ते विंचरणं गरजेचं आहे आणि त्यानंतर केसावर हलकं कोमट पाणी किंवा थंड पाणी घेऊन ते ओले केले पाहिजे. आणि ते ओले केल्यानंतर केस हे शक्यतो कोमट पाण्यानं धुणं गरजेचं आहे. केस धुण्यासाठी शक्यतो गोड पाणी म्हणजे नळाचं पाणी किंवा विहिरीचं गोड पाणी वापरावं. केस धुण्यासाठी बोरचं पाणी शक्यतो टाळलं पाहिजे, कारण बोरच्या पाण्यामध्ये क्षार जास्त असतात आणि त्याचमुळे केस लवकर गळायला लागतात, केसामध्ये कोंडा होतो, केस लवकर पांढरे होतात. म्हणून केस हे बोरच्या पाण्याने धुवू नये.
केस धुण्यासाठी शक्यतो आयुर्वेदिक चूर्ण विशेषतः शिकेकाई, रिठा, आवळा, संत्रासाल आणि नागरमोथा यांचा वापर केला पाहिजे. तर हे चूर्ण आदल्या दिवशी रात्री साधारण अर्धा लिटर पाण्यामध्ये 4 चमचे टाकून ते पाणी उकळावं आणि ते पाणी उकळल्यानंतर ते झाकून ठेवावं आणि दुसऱ्या दिवशी आंघोळीच्या आधी ते सर्व पाणी गाळून घ्यावं आणि कोमट करावं आणि मग कोमट केल्यानंतर ते पाणी हे आपल्या माथ्याला म्हणजे केसाच्या मुळाशी हलकंसं बोटानं मालिश करावं, एक 5 ते 10 मिनिटं थांबावं, मग केस कोमट पाण्याने धुतले पाहिजे. केस धुण्यासाठी जर आपल्याला चूर्ण नको असतील तर शक्यतो आयुर्वेदिक हर्बल शॅम्पूचा वापर केला पाहिजे. हा शॅम्पूसुद्धा आपण डायरेक्ट केसांना न लावता तो एक वाटीभर कोमट पाण्यामध्ये थोडासा मिक्स करून तो आपल्या माथ्यावर लावावा व हलकासा मसाज करून एक 5-10 मिनिटं ठेवावा, मग तो धुवून टाकावा. केस धुतल्यानंतर मात्र ते ओले बांधू नये, ते हलकेसे टॉवेलनी पुसून घ्यावे. त्यानंतर केस वाळवण्यासाठी शक्यतो ड्रायरचा वापर हा टाळला पाहिजे किंवा फॅनचा वापर हा टाळला पाहिजे. केस हे शक्यतो उन्हामध्येच वाळवले पाहिजे. केस उन्हामध्ये वाळवल्यामुळे ते लवकर वाळतात आणि केसांना जो नैसर्गिक वर्ण आहे तो येण्यास मदत होते. केसांना सूर्याच्या किरणांमुळे मेलॅनिन नावाचं रंजक द्रव्य हे मिळत असतं, त्यामुळं ते लवकर पांढरे होत नाही व त्याचा काळसरपणा हा टिकून राहतो. म्हणून केस हे उन्हात वाळवणं गरजेचं आहे. त्यानंतर केस वाळल्यानंतरच मग त्याला तेल लावावे आणि मग तेल लावल्यानंतरच मग ते विंचरणं गरजेचं आहे. अशा पद्धतीने जर आपण केसांना योग्य पद्धतीने पाण्याचा वापर जर केला तर आपल्याला कोणत्याही पद्धतीचे उपचार घेण्याची गरज नाही, कारण पाणी हेच केसांना उत्तम सौंदर्य प्रदान करत असतं. तर ही जर माहिती आपल्याला आवडली असेल तर आपले मित्र, नातेवाईक यांच्यापर्यंत आयुर्वेदाची ही माहिती पोहोचवा, आयुर्वेदाचा प्रचार व प्रसार करण्यास मदत करा. हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर जरूर त्याला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.